येस, बघितलात साईज बघा, साईज बघा काय ते.
पिशवी बघ.
मुंबईत तर अजिबात खाऊ नका मासे.
आणि ह्यांना ताजे मासे नाही म्हणत, ह्यांना रक्ताळ मासे म्हणतात, म्हणजे जिवंत मासे.
हा, रक्ताळ मासे, जिवंत मासे.
अरे आता घरी गेलो ना तरी हे जिवंत, त्याच्यामुळे असे मिळणार.
बरे बरे. काय बोला?
लाटा केवढी मोठी आहेत ती बघ, हे बघ केवढे उठलं.
हा, बापरे, ती मोठी लाट आली, मोठी लाट आली. सागर लवकर ये. नमस्कार, Tambaldeg ch mahesh स्वागत करतो आजच्या व्हिडिओ मध्ये. आणि आज आहे ना, हे बघा मागच्या साईडला बघा, समुद्र फेसाळलेला, खवळलेला, आणि अशा समुद्रात आपल्याला करायची ती masemari नेहमीप्रमाणेच. आणि सागर आपल्यासोबत असणारच आहे. सागर शेठ, आज नवीन काय?
आज आपण नवीन म्हणजे तेच आहे आपलं कोळातलं फिशिंग.
<laughs>
आणखी कुठे जाणार आपण?
ओके, टार्गेट आहे, टार्गेट.
एकच तर आपल्याकडे टार्गेट आहे तिकडे.
आणि आज समुद्राची अवस्था बघा काय ते. सागर पार झोपून नेलं रे सगळं. आता लाटा येतात इथपर्यंत, येत आहेत. पावसाळी भरती म्हणजे मोठी भरती असणार.
आता सिंधुदुर्गला रेड अलर्ट दिलाय ना, रेड अलर्ट दिलाय.
हा हा हा,
मी ठेवलं स्टेटसला ठेवलंय मी.
स्टेटस ठेवलाय. ओके, सागरचा नंबर ज्यांच्याकडे आहे ना त्यांनी बघून घ्या तो. आणि आता मी बसतो, चला.
काल गोव्याला ऑरेंज अलर्ट होता.
ऑरेंज, ओके, हा
काल होता गोव्याला. आज वाटतं गोव्याला रेड दिलंय.
रेड दिलाय. पण बरं वाटतं ना पावसात, सगळं धुवून निघतं सगळं.
हा, वातावरण तिकडे हा दोन दिसतंय, शांत एकदम वातावरण आणि थंड वातावरण आहे बघ.
हा, थंड वातावरण. रस्ते बघा, रस्ते <laughs> असे रस्ते पाहिजेत ना सागर, प्रत्येक गल्लो गल्ली.
हो
काल कुठेतरी रस्त्याचा विषय निघाला. हा, लडाखचा व्हिडिओ बघत होतो, लेह लडाख. आणि खतरनाक रस्ते आहेत ना तिथे म्हणे.
हो, रस्ते व्हायलाच पाहिजे रे.
हा हा,
आणि त्याच्यामध्ये कधी ना असे विरोध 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 करायचा नाही रस्त्याचे.
येस, नाहीतर मग असं बघायला मिळणार तुम्हाला.
रस्ते म्हणजे हे गावाचा विकास असतो थोडक्यात.
<laughs> विकास असतो. सरकारी खातं, सरकारी खातं, <laughs>
सरकारी खातं.
खातं खातं.
लोकांना सरकारी खाता की काय? सरकारच खाता, सरकारच खाता.
या, आलो कसबा देवीकडे
हे बघ, 5 फुल झाले.
या. आता तुम्हाला जवळून लाटा दाखवतो. या, अजून मोठ्या मोठ्या पण येणार, ह्याच्यापेक्षा पण मोठी येणार. ती बघा, ती आली ना. हा, हे बघा, पाहिलात, पूर्ण किनाऱ्याला लागते.
लाट बघा, लाट बघा, पूर्ण किनाऱ्याला टेकते. पण सागर काय तिथे ऐकत नाहीये, रिस्क घेतोय. झालं, शेवाळाला सुरुवात झाली. शेवाळावरून घसरलो ना डायरेक्ट सागर खाली, सागरच्या शेंडीमध्ये जाईन डायरेक्ट. नाहीये, खडकातच जायला लागणार.
पाण्याला फोर्स पण किती आहे,
फोर्स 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 आहे. हा बघा बघा, फोर्स बघा.
पाण्याचा फोर्स किती आहे तो बघ. चल पाठीमागे जाऊया.
काय बोला?
लाटा केवढी मोठी आहे ती बघ.
हा बापरे,
हे बघ केवढं उठलं, केवढं उठलं ते बघ.
हा
हा आता पार असतो ना तो पटापट इकडे लाटा मारते, इकडे
हा हा, तेवढ्यात चान्स येणार तुम्हाला, तेवढ्या वेळात पार घालायचा, नाही तर मग पुन्हा लाटा येणार. आला रिमझिम पाऊस.
दगड हलवले बघ, दगड हलले सगळे.
ओके, हा कपर तोडली आहे.
हे इकडे तुटलं, हे बघ इकडचं तुटून पडले बघ सगळं बाजू.
हा बदल झाला, नैसर्गिक बदल.
पहिल्या
काढून राय ना,
काढून दे.
सोडून द्या येतो.
ते काकांना देऊया, ते आपल्याकडचे सारंग काका आहेत ना, ते खातात.
हा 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 हा, छोटा.
त्या दिवशी बोलले होते मला, काळांगरी भेटले ते घेऊन ये.
हा हा हा,
तर पडिया पकडूया, पडिया.
पडियारा, पडियारा स्पेशल जागा. आणि आजचं हे पावसाळी वातावरण आहे ना, कसं वाटलं ते कमेंट करा जरा. आणि सागरबाईची शेंडी, सागर शेठची, सॉरी.
अडकली अडकली. हा हा, खतरनाक खतरनाक खतरनाक. सागर शेठ काय चाललंय का आज? <laughs> पूर्ण भिजून टाकलं. <laughs> अरे भारी ना. या असा एक्सपिरियन्स घ्यायला या आमच्या सोबतच आहे आपण, एकटे येऊ नका असे. सुरक्षित ठिकाणी नेणार तुम्हाला, तसं काय नाही. आपण सेफ जागेवर राहायचं, रिस्क घेणारा रिस्क घेणार तिकडे. सागर पण म्हणा रिस्क घेतो, पण तेवढीही नाही घेत आणि घेऊ पण नका तुम्ही. आहा, काय असावं गेस करा जरा. अडकली आहे शेंडी, शेंडी अडकली की संपला विषय, काय नसणार त्याच्यात, मासे निघून जातात. तरी एक राहिला. पडियारीची जागा पडियारीची.
पहिला निघाला.
हा, आणि आज आहे ना शेंडी सागरनी बऱ्यापैकी शिवली आहे. शेंडीला काय झालेलं, ते फाटलेली काय?
काल फाटलेली
ओके. हा, लाट बघा, लाट बघा. येस, पहिला पडियारा.
पडिया पहिला पहिला पडला. मी कसं फुल पाण्यात होतो ना, काल पण भरपूर फुल पाण्यात आलो होतो, म्हणजे पाणी जेव्हा फुल झालं होतं एकदम त्यावेळी आलो, त्यामुळे शेंडी कशी फटाफट फाटून जाते.
हा हा, ओके. हा हा हा, सेफ बघा, सेफ काय तो बघा.
पिशवीत टाकूया. पहिला पडला.
गेला आतमध्ये गेला सागर, बऱ्यापैकी आतमध्ये गेलाय, पण मोठी लाट आली ना पळायला लागणार त्याला बहुतेक. नाही, लवकर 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 लवकर, मोठी लाट येणार. आला, काहीतरी घेऊन आलाय. येस, बोललो ना तुम्हाला काहीतरी आणणार तो. <laughs> ती मोठी लाट आहे ना, ती यायच्या आत यायचं असतं त्याला, बरोबर कॅल्क्युलेशन आहे त्याचं बरोबर. तरंगतंय काय, तरंगतंय काय ते मागे काय आहे, तरंगतंय काय?
नारळ नारळ
नारळ आहे का? ओके, तर आम्हाला नारळ नको आहे, दोन पडी.
दोन भेटले.
अरे जमवत राहायचे, जमवत राहायचे.
आपण याच्यावर कोण ना कोणीकडून पाकून गेलेत ना, त्याच्यामुळे असे मिळणार.
हा हा हा, बरे आहे, बरे आहे. टाक नाही.
आता मिळतील ती आपले.
<laughs> काटा सावकाश रे बाबा. हे उघडतो उघडतो. ओके, जमले, बऱ्यापैकी जमले. आणि सागर शेठ, याच्यापेक्षा ताजे मासे कुठे मिळतील का? <laughs> परवा व्हिडिओ बघितलास तू, शेअर केला नाही वाटतं तुला मी.
तुझ्यापेक्षा ताज्याने कुठे मिळणार? हा काय ते?
एक मुंबईचा कोणतरी आगरी कोळी आहे असं चॅनल आहे त्याचा, मी शेअर करतो तुला आणि तुम्हाला पण डिस्क्रिप्शनला टाकतो तो व्हिडिओ बघा तुम्ही.
हा आहे. हो बघितलं मी.
अक्षरशः ना ते लाल रंग लावून बोंबील काहीतरी विकतात ना, कलर लावतात, कलर बघितला ना,
कलर लावतात. आता भरपूर काय काय औषधं केमिकल पण मारतात.
केमिकल मारतात. ताजे मासे खायचेत ना, खरंच गावी या आणि खा, नाही तर मासे खाऊ नका, खरंच खाऊ नका. मुंबईत तर अजिबात खाऊ नका मासे.
आणि ह्यांना ताजे मासे नाही म्हणत, ह्यांना रक्ताळ मासे म्हणतात, म्हणजे जिवंत मासे.
हा, रक्ताळ मासे, जिवंत मासे,
आणि आता घरी गेलो ना तरी हे जिवंतच असतात.
जिवंत असणार. ओके,
आता जायचं तिकडे पुढे लाटांची संख्या जास्त आहे आणि उंची पण जास्त आहे.
हा हा, ओके, उंची जास्त आहे, रिस्क घेऊ नको जास्त. त्या बघा समोर लाटा बघा, येस, हाईट बघा, हाईट त्याच्यात समजतं सागरच्या पेक्षाही उंचीच्या लाटा आहेत. हा, बॅलन्स महत्वाचा, बॅलन्स. लाटे बरोबर उडवला, फेल गेला. काय डेअरिंग असेल बघा ना सागरची. तीन मोठी लाट आली, मोठी लाट आली. सागर लवकर ये. येस, आला काहीतरी घेऊन. समुद्र बघा ना काय सगळीकडून खवळलेलाच आहे आणि त्याच्यात खवळलेल्या समुद्रातली masemari.
मस्त.
येस, पडियारा पडियारा.
2-3 पडले होते, शेंडी उडून आली पाण्यामुळे ते पटकन
हा हा, शेंडी बघितलं, लक्ष. ओके, शेंडी उडाल्यामुळे ना गडबड झाली सगळी.
लाटाने शेंडीला उडवून दिलं ना गाड्याला तर ते सुटून जातात.
आता किनाऱ्याला ट्राय करतोय. त्या स्पॉटला जाणं खूप डेंजर आहे आजच्या दिवशी तरी.
आणि एक लाट आली आणि असं पूर्ण भिजून टाकलंय. <laughs> चला, सागर शेठ भिजलेले आहेत पूर्ण. आपल्याला कसं कॅमेरा सांभाळायला लागतो ना, त्यामुळे जास्त भिजता येत नाही. या चला, डेंजर झोनला गेलाय, पुढे पुढे चालला आता. हो, फडफडतायत फडफडतायत, जिवंत जिवंत मासे. जायची इच्छा होते पुढे, पण लाट आहेत. <laughs> झीज बघितला ना, झीज दाखवतो तुम्हाला. हे बघा, पूर्ण वरचा कोटिंग गेलाय त्याचा. धूप होते ना खडकांची, लाटा आपटतात त्याच्यावर. बोलवतोय बोलवतोय, कसं जायचं? हा, त्या साईडने सांगतोय, इकडून जायचं ना रिस्की आहे. भारी रे सागर, मी यायच्या आधीच ना टेक घ्यायच्या आधी सागरनी झेंडी टाकली. <laughs> म्हणून तो खुणवत होता, मासा आहे ये लवकर, पण मला यायला उशीर झाला.